नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 31 ऑगस्ट 2024. आज पेरू बागेची आम्ही हार्वेस्टिंग चालू केली आहे. छोटी हार्वेस्टिंग चालू केली होती आपण, पण आज मोठा जास्त साधारणतः 1.5-2 टनाचा माल आपण काढतोय आज आणि त्याचीच आता सुरुवात करतोय. आपल्याकडे सविताताई आहेत, आमच्या अश्विनी मॅडम आहेत. ही सगळी टीम सविताताई आणि त्यांची टीम पूर्ण आलेली आहे. ते पूर्ण हार्वेस्टिंगचं काम करणार आहे. तर कोणतंही काम चांगलं काम करण्याच्या पूर्वी आम्ही हेच पूजन वगैरे करून, बसा ना 2 मिनिटे, तेच त्यांच्या हाताने पूजा करूया. ताई पूजा ही करा आणि पूजा करा. हा, पूजन वगैरे करून आता आम्ही हे हळदी कुंकू पण वाहत तसं. अश्विनी मॅडम वाहता का? थोडं हळदी कुंकू पण टाका.
तुम्ही मॅडम तर पहिलं व्हायला पाहिजे होतं माहिती का?
हा,
जाऊ जाऊ दे, काही नाही काही नाही.
तर मग हे सगळं हार्वेस्टिंगचं काम आता आम्ही चालू करतोय. बघूया आता सगळं व्यवस्थित आता सगळं चालू आहे. रेट जे आहे साधारणतः रेट आता थोडेसे कमी झालेले आहेत. रेट सगळ्या शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की बऱ्याचदा रेट वाढले तर लोक खूप त्याचा उदो उदो करतात, असं करू नका. त्याच्यामुळे अजून जरा व्यापारी वर्ग काय करतो, वाढलेले रेट ते कमी करतात. म्हणून रेट जर तुम्हाला जास्त जरी मिळत असेल तरी कुठेही त्याचा उदो उदो करू नका. चालेल. तर आता मसोबा महाराज की जय.
जय.
तर आता हे असं आमचं सुरुवात झालेली आहे. तिकडे थोडासा व्हिडिओ घे. हे प्रसाद ते. ओके, हे सगळ्या शेतकरी बांधवांसाठी हा प्रसाद, सगळ्या शेतकरी बांधवांसाठी प्रसाद. चालेल. तर मग आता पाऊस पण आहे बराचसा, बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आता हे हार्वेस्टिंगचं काम आता आम्ही चालू केलेलं आहे. तर ही हार्वेस्टिंग जी आहे तर हार्वेस्टिंग आता आज सगळी व्यवस्थित पद्धतीने आम्ही चालू करणार आहोत. साधारणतः 8 ते 10 आमच्या टीम मेंबर आलेले आहेत, त्यांचं काम व्यवस्थित चालू आहे. थोडासा पाऊस हा जास्त होता, परत पाऊस हा सांगितलेला आहे आणि पावसाची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली असणार. ह्या सगळ्या कंडिशनमध्ये आपल्याला हा मालही हार्वेस्ट करायचा आहे. झाडावरचं बऱ्यापैकी असणारं जे फळं आहेत ते जर कमी झाले तर राहिलेल्या फळांची चांगली साईज पण होणार आहे. व्यापारी दुपारनंतर येणार आहे, पॅकिंग चालू होईल. तर तशा तशा पद्धतीने ज्या काही आहेत अजून पेरूच्या बद्दलचे बरेचसे असे विषय तुमच्यापर्यंत आपण घेऊन येणार आहोतच. चालेल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.